रसिको, माझी एक गझल सादर करीत आहे, जमले पाहिजे. रडता रडता वेड्या हसणे जमले पाहिजे. रडता रडता वेड्या हसणे जमले पाहिजे. डोळे मिटवून सुद्धा पाहणे जमले पाहिजे. रडता रडता वेड्या हसणे जमले पाहिजे. पाऊलवाट ही अशी आहे वाकडी नागमोडी. पाऊलवाट ही अशी आहे वाकडी नागमोडी. वळणावरी सरळ चालणे जमले पाहिजे. रडता रडता वेड्या हसणे जमले पाहिजे. पार क्षितिजा पावतो वाळू उन्हात न्हालेली. पार क्षितिजा पावतो वाळू उन्हात न्हालेली. वाळवंटी हिरवळ शोधणे जमले पाहिजे. रडता रडता वेड्या हसणे जमले पाहिजे. कोल्ह्या लांडग्यांचा थैमान चालला चहूबाजूंनी. कोल्ह्या लांडग्यांचा थैमान चालला चहूबाजूंनी. धाडसाने वाघाला गोंजारणे जमले पाहिजे. रडता रडता वेड्या हसणे जमले पाहिजे. देह सगळाच टच्च स्वार्थाने भरलेला आहे. देह सगळाच टच्च स्वार्थाने भरलेला आहे. चंदन खोडासारखे झिजणे जमले पाहिजे. रडता रडता वेड्या हसणे जमले पाहिजे. अंतरीची भाषा सगळ्या जगात एकच आहे. अंतरीची भाषा सगळ्या जगात एकच आहे. हे ओठ न उघडता बोलणे जमले पाहिजे. रडता रडता वेड्या हसणे जमले पाहिजे. डोळे मिटवून सुद्धा पाहणे जमले पाहिजे. रडता रडता वेड्या हसणे जमले पाहिजे. धन्यवाद.